दिवसेंदिवस स्वमग्न मुलांची संख्या वाढत असताना या अवस्थेबाबत अजूनही समाजात जागृती नाही. दोन एप्रिल जागतिक स्वमग्नता जागरूकता दिनाच्या पार्श्वभूमीवर अमन फाउंडेशनने विविध प्रबोधनपर उपक्रमांचे आयोजन येत्या महिनाभर केले आहे. स्वमग्नतेचे निदान जितक्या लवकर होईल तितका मुलांमध्ये विकास होण्याची शक्यता जास्त असल्याने तसेच अशा मुलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याच्या अनुषंगाने मुले, पालक यांच्या सहभागातून राजारामपुरीत ठिकठिकाणी प्रबोधनपर राजहंस या पथनाट्याचे सादरीकरण करण्यात आले. ऑटिझमची लक्षणे, समज गैरसमज, उपचार, शिक्षण माहितीचे फलक हातात घेऊन परिसरात प्रबोधन फेरीही काढण्यात आली. फेरीची सांगता राजाराम उद्यानात करण्यात आली. उपक्रमाचे संयोजन अमन फाउंडेशनच्या संस्थापिका दीपा शिपूरकर तसेच संस्थेचे बंडा पेडणेकर, संदीप पाटील, कपिल मुळे यांनी केले. क्रांतिसिंह पाटील, अभिजित रोटे, सुनीता करंजवडेकर, अमृता भारती, प्रचिती पेंढारकर सह वेद मुळे, आरोही खाबडे या मुलांचाही पथनाट्यात सहभाग होता. संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुरेश शिपूरकर, डॉक्टर ऋषिकेश पोळ, विनायक देसाई, विजय धर्माधिकारी तसेच स्वमग्न मुलांचे पालक, हितचिंतक उपस्थित होते.